सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सोलापूर. आवक 24,221 क्विंटलची. कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 2600 रुपये, सर्वसाधारण दर 1375 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 849 क्विंटलची. कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. फळं आणि भाजीपाला. आवक 570 क्विंटलची. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे. आवक 1181 क्विंटलची. कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1570 रुपये, सर्वसाधारण दर 1190 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 1100 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1375 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.